तर काय, नमस्कार मंडळींनो, आजच्या या नवीन व्हिडिओत तुमचं स्वागत हा. आज ना माझ्याकडे सामान भरपूर हा, वळकामतय. हे बघा, ही बॅग हा, ह्या इकडे हे दोन बॅग आहेत. आज ना ऑर्डर असा, लग्न झाल्याच्या नंतर मी पहिल्यांदाच ऑर्डर घेतलं ही आज, कारण लग्न झाल्याच्या नंतर ते पाहुणे, देवदर्शन ह्या सगळ्यात वेळ गेलो. आता म्हटलं आपल्या कामांवरती थोडं लक्ष देऊया, कारण काम करणं खूप गरजेचं आता. तर आज पहिली ऑर्डर हा आखेरीत घेतलेली हा, आखेरीत जाऊचा. आज हळद हा, उद्या लग्न हा. तर आता मी निघतलोय थोड्याच वेळात, म्हणजे निघतोय. आणि ना दमाक झाला रे. हा, तर ओ my God, सामान किती आहे आतमध्ये. थांबा थांबा, बोलतोय. तर मंडळींनो, काय सांगत होतोय, आज ऑर्डर हा आणि लग्न झाल्यापासून ऑर्डर घेऊक नव्हते आणि पौष महिनो होतो, तर पौष महिनो संपलो आणि आता म्हणजे चालू झाले. माझा डिसेंबरात लग्न झालं, सगळ्यांका माहिती आहे. तर त्याच्यानंतर पाऊस चालू झालो, लग्नाच बंद झाली आणि देवदर्शन वगैरे ता सगळा केलं. आता माझ्यासोबत भावेश असा, कारण भावेशच्या मामाच्या झिलाचा लग्न असा आखेरीत. तर आता लवकर चाललो आम्ही, 6 वाजता तो टायमिंग दिलेली आहे, पण 6 वाजता माका वाटत नाही चालू होईल तोपर्यंत. आपण आकेरी फिरायचा, जर खेळणारे जर कोण असले तर खेळायचं आपण त्यांच्यासोबत, असं प्लॅनिंग करून आम्ही निघालो. आता बघू कसा काय होता. आता गाडी खूप दिवसानंतर बाहेर काढलंय, जरा धुरलो झालेलो हा. धूक काय टाइम भेटलो तर धूक होई. आणि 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 काय काय बाबा, आणि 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 हवा पण मारूची हा, कारण हवा पण कमी आहे. तर भेटूया आता डायरेक्ट आखेरीत. पहिलं गेल्या गेल्या असं वाटतं माका की रामेश्वर मंदिरात जाऊन येऊ का, कारण आज शनिवार हा आणि मस्त चिकन बिकन काय ना, डाळ भात खाल्लेलो हा. त्याच्यामुळे रामेश्वर मंदिरात जरा जाऊन येलो काय जरा बरा वाटतं. हे बघा, पोचलो आम्ही आकेरीत. त्याच्या आकेरीच्या हळद हा. मंडळींनो, बघता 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 आम्ही पोचलो आकेरीत आणि आकेरीतला ह्या रामेश्वर मंदिर एवढा भारी वाटतं ना इकडे इल्यावरती. हे सगळे आजूबाजू डोंगर असत आणि मधीच मंदिर असा. तर असं ना.
गाडी या पाठसून.
हे बघा. तर आपण आता आतमध्ये जाऊया. इकडे कधी येतो माहिती आहे? कधी येते जत्रा असता?
हा, रोज काय कधीतरी असतात.
कधीतरी असता नको, कधी असता ती सांग. आतमध्ये जाऊया आपण.
रथसप्तमी का?
ओ गाडीवाल्यानू, वाय जरा आतमध्ये जाऊ देतास आमका. इकडे मी तसं अधून मधून येत जायचंय कशाक तर इकडचा तो मित्र होतो माझो पहिलो लहान असताना, कोण माहिती आहे?
विकास.
विकास. तर त्याच्याबरोबर यायचं आणि इकडे खेळाक वगैरे मी इकडेच असायचं. त्याच्यामुळे आता आपण जाऊया आधी मंदिरात, दर्शन घ्या मस्त आहे की, बरोबर.
आणि मग जाऊया.
आणि रथ पण हा होय काहीतरी होय ना, पण तो पहिला ह्याच्यात असा नव्हता, पहिला वेगळा.
हो, असाच होता, आता प्लॅस्टर केले त्या त्याका, पहिला जुना होता असाच.
हा, हे खांब बिंब कसले भारी असत ते.
दगड.
दगडाचे, दगडाचे अख्खे दगड असत. तर आम्ही आता मंदिरात पोचलो. काय रे, काय म्हणतास? खेळणार थांबला का तुमचा? नाही, मारा तुम्ही गाडीवर, काय नाही. प्रसन्न असं वातावरण असतं मंदिरात दिल्यावरती. हे बघ, यांची बॉल सुद्धा आतमध्ये येऊ लागले. मंदिरात कुलूप आहे, नाही तर आतमध्ये जाऊन आपण पाया पडला असतो, पण असं आपण इकडनंच पाया पडायचं आता. हा, तर मंडळीनो ना, हे बघा, ह्याचो मामा इकडे राहता आखेरीत, म्हणजे आता तुमका दाखवले तर मामाचा घर. आणि ह्यानं सांगितलं आणि इकडे ना तळयेत हातभर लांब मासे असतात म्हणून, मासेच दिसणार नाही. आणि काय काय सकाळचे कसले असतात आणि रात्रीचे कसले असतात, कसले कसले सांग. सकाळचे म्हणता पिवळे असतात, रात्रीचे लाल होतात, असं काय सांगता, काय हो सांगता, याच्यावरती लक्ष देऊ नको तुम्ही.
पता नाही आता.
रे आणि ह्यात बघूया रे, रथ काय रथ, चला ना बघूया, बघू शकतो, चला.
चढा पण.
ना आतमध्ये नाही जायचं आपल्या, आपण रथ बघूया. चला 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 लवकर चला.
आम्ही त्याच्या पडतो रोज.
खयच्या पण तो ते ह्या करणार ना, बंद करून ठेवू नाही. हा हा, असं कसं? हे नाव काय तुमचा? तुमचा म्हणजे एकत्र नको सांगू, तुझा नाव काय?
तेजस.
जस्ते. तुझा?
मानव.
नवमा. तुझा? थर्व. आणि तिकडे काय, तिकडे काय, तिकडे काहीतरी हा ना आता ते सवत कातर, सवत फातर.
सवत खातर. खातर.
हो, तिकडे सवत फातर ह्या माहिती होता मला, म्हणजे ऐकलेलं आहे मी, असं एवढा ह्याचा नाही. हा, त्याची काहीतरी स्टोरी आहे, पण ते पूर्ण आपल्याला काय माहिती नाही. इकडे कसं कोरीव काम केलेलं आहे मूर्ती. आणि हे बघा रथ, ह्यो असं सगळं माणसाने ओढलो जाता. मी या कधी कार्यक्रम असता तो?
आता या मार्चच्या 10 तारखेला.
म्हणजे काय रत्न रत्न मार्चला 10 तारीखला.
रथ. हो.
कोण इकडे जवळपास असलेस तर येवा. रथ ह्यो खेचलो जाता सगळ्यांनी.
आता कार्यक्रम आहे त्या महिन्यात.
होय ना?
27, 28, 29.
तेव्हा पण रथ काढतले बाहेर?
ना.
मग?
देवाची ती तरंग असतात ना, ती या करूक दिल्याने त्याचे शुद्धीकरण बी करतात.
हां. हां हां. मस्त ह्याच्यावरती म्हणजे फुला बिला लावून लाइटिंग विटिंग आणि इकडनं खेचलो जाता रथ. खेचताना तर खूप भारी वाटतं, पण तो त्याच्यापेक्षा भारी तर टर्न मारताना वाटता. है ना? बघलं कधी?
बघलंय तर.
हा, तुझा खरा मामाचं गाव आजवाळा. त्याचा मामाचा मामा आहे राहता. कोण सांगायचो मामा?
माहित.
माका नाही माहिती.
<laughs>
हे कोण सांग, तू सांग, तू सांग त्यांका कोण तो.
तू कोण तो आहे?
अरे मामा सांग त्यांका कोण तो, म्हणजे त्यांका समजात.
त्यांका समजतलो मग.
कोण तो कधी सांग, कोण नाव सांग मामाचा.
मामाचा नाव घ्या का वया?
अरे काय किडनॅप करूचे नाही, ते लहान असत. काय सायलो माहिती, सायलो आहे तो.
हा हा.
धुरी.
हा, तो आहे ते त्याचा पप्पा, ह्याचो मामा.
लगीन आज.
हा, त्याच्यासाठीच आम्ही इलो.
संध्याकाळी.
एका वळखाक नाही मग तुम्ही?
ह्याच्या बरोबर होतंय मी लहान असताना.
अरे लहान असताना यायचो, वळखाक नाही का मग? काय उपयोग तुमचा?
ते तेव्हा होते मी लहान असताना.
शी.
लहान असताना आम्ही होतो.
मी यायचं लहानपणी, तुमका माहित हा? तुमच्या एवढं असताना मी यायचं खरोखर.
तेव्हा आम्ही जन्माक सुद्धा नाही होतो.
असा मी म्हटलं खेळा, मी खेळा बिळा यायचं रे, पण यायचं मी खेळा. थंय थंय ग्राउंड होता ना, थंय खेळायचो.
होय, आता असं
आणि हय परत हय यांचा पटवर्धनांचा घर, आम्हा घर होता ना, पटवर्धनांकडे यायचंय मी.
आता मॅची होते ग्राउंडार. हो. आता त्या ग्राउंडार शिवजयंती मॅच,
असं ना.
हम्म.
लेजंड लीग 30 वर्षावरती.
अरे पण मी यायच्या मागा तुम्ही ओळखा नाही कसे?
हा, अरे आम्ही तो तेव्हा लहान होतो.
शी मेला नो का, आम्ही तुमच्याबरोबर खेळलोय लहान असताना.
आम्ही का
ते खरं सांगा, खोटा सांगू नको.
आकाश मळेकराक ओळखतं?
हो.
त्याचा भाऊ मी.
अरे त्याच्या आईला भारी. चला तर मग आता आपण हळूहळू घर गाठूया असं वाटतं माका. लग्न घेता, हळदी घेतलास, हळद लावतलास, <laughs> लाजताव कसं काय रे?
होय तर.
माझं नाव कोणी सांगितलं तुमका? खरं सांगा.
इंस्टा.
इन्स्टावर असं तू?
माझ्या त्या आकाशाच्या मोबाईल बघले.
ना.
मी म्हटलं खेळा घ्यायचंय म्हणून ओळखतास. चला खेळा तुम्ही, गाडी काढू ही आता बाबा. हा तरी असता. तर मंडळींनो, दुसरी गोष्ट काय माहिती आहे की मयुरीचं गाव ह्यो आकेरी. आकेरीतला म्हणजे त्याचे आजोबा पंजोबा कोणतरी असतले, तर त्यांचो गाव ह्यो हा. आमका येवचा होता दोघांका इकडे पाया पडाक, पण आज तेका नाही येऊक भेटाक. नेक्स्ट टाइम आम्ही इकडे येतलो पाया पडाक. आणि एक खयचं तरी मंदिर, आणि एक खयचं मंदिर अरे देवीचा
देवीचं मंदिर.
खयचं तरी हा
आकेरी देवीचं मंदिर.
नाही रे.
आतमध्ये हा खूप असा ऐकलंय. असो कोण आकेरीतले असले तर तुम्ही कमेंटमध्ये सांगा. अजून एक खयचं तरी मंदिर आहे, त्या मंदिरात पण पाया पडाक जायचा. बघू आता कधी दिवस उजाडता तो, तोपर्यंत मी पाया पडान घेतलाय. मयुरी तू तो ना व्हिडिओ बघून दर्शन घे. आता वाजलेत 5:30 आणि टाइम अजून 6:45 वाजता भटजी येतले, म्हणजे 7:30 वाजतले भटजींका जेव.
नवरात्र.
तोपर्यंत आपल्या अखेरी फिराची जा. अरे अजून काय आकडे फिरण्यासारखे अजून?
काय नाही.
अजून इकडे धबधबा.
आता आता अरे हळूहळू आता सोबत चालू असता.
असतं वाटचं पाणी असतं.
पाणी वरसून वाचला तर
वाटतं काय?
ते काय तो गाडी जाता नाही लय लांब हा.
गाडी नाही, पायी पायी. ना, जास्त नाही.
मग किती मिनिटं लागतील?
उतर. रात्री 15-20 मिनिटं.
नको त्यांका हळद करू, हळद अशीच लावची लागल आमच्याशिवाय.
15-20 मिनिटं म्हणजे 1.5 किलोमीटर झाला.
चला तर आता आपण त्या लोकेशनवरती जाऊया ज्या ठिकाणी हळद जात आहे. मग तिकडे काय व्हिडिओ करू कसा नाही पाहिजे, कारण ते गाणी चालू होते, कॉपीराईट बसेल. त्यापेक्षा आपण मग जरा मंदिरात थांब, ह्या वातावरणात थोडं बसूया ना, बरं वाटतं इकडे.
चल जाऊया.
नको हय बसूया व्हायचं बरं वाटतं. हय व्हायच दोघांनी सगळ्यांनी की तू कोण माहितीगार कोण असं त्यांनी हवा. हय आता समज आम्ही इलो कोणतरी आणि थांब हय रव ना, हय इलो आणि जर समजा देवा म्हणजे पाया पडायचा असला आतमध्ये जाऊन तर मग कोण नसता हय खय
गुरव. ते आता काय
6 वाजता येतात. आणि सकाळच्या किती वाजेपर्यंत असतात? 10 वाजेपर्यंतच असतात. म्हणजे सकाळी जेव काय 5 वाजता उठान होय ना?
नाही, असं काय नाही.
मग मग आत ते गुरव नाही भेटले तर मग मी काय करू यो आतमध्येच?
6 वाजता येईल ते चालतं संध्याकाळी.
आता लय लेट होता रे.
बाजारात नाही काय.
खयच्या बाजारात सून?
आता त्यांच्या घराकडसून.
अरे बाबा हयसून आज नाही नंतर.
काय?
मी खंय रवतय माहिती आहे तुका? मग कणकवलीक रवतय.
आता रात्री आता येऊन जा ना.
अरे आता ना माझी बायको घेऊचा म्हणून सांगतोय. येऊया आपण 10 वाजता, 10च्या आधी येऊ का म्हणजे भेटतं रे. नाही तर ते कुलूप लावून जातात.
संध्याकाळचं येले तर तुम्ही भेटलास ना. आता माका संध्याकाळचा जेवू काय मग.
रविवारच्या सकाळचं असं.
हा तर मंडळींनो, ह्या बघा फिरत फिरत हईला प्रेरणा. आणि आताच्या व्हिडिओवरती तुझा काय काय चालू आहे बघितलं ना?
हा, नाही बघितलं. काय?
हा ह्या आहेच राहता काहीतरी आणि हिचा काहीतरी काम होता त्याच्यासाठी इकडे इलेला होय ना?
काय चालू आहे?
काय होतं तू
काय झालं?
काय होतं
मी तर मशरूम आणायला आलेले.
थंय लग्न मग एक बघितलं ना थंय
कुठे? हा, इथं वाटत डेअरीच्या साईडला आहे. ह्याला काय चाललंय?
तिकडे हे का लागता
भावेश म्हणजे
बाई
पण एवढ्या लांब कसा गेलो?
लांब कुठे आहे?
मग
जवळ आहे माझं घर इथे.
जवळ काय तरी 5 किलोमीटर.
2 किलोमीटर.
जास्तीच 2.5.
काय ते गाडीत पेट्रोल घालूचा विचार करता. <laughs> तर मंडळींनो हे बघा ह्याचा लगीन आणि ह्याची हळद आज.
यांचे बाबा त्यांचे बाबा बरे काढ
काय दा
फोटो.
तुझं पण गाडी आहे एक फोटो.
माझं माझं सगळंच काढतो
हो <laughs> मी काढतोय ना. <laughs>
तो. मग माझं झाली
मग
शाबास. माई व्यवस्थित नाही आवाज लोकांना पण.
का म्हणतलं ना काय ता काय म्हणतलं तू?
हा म्हणाय बाबा काय ते. हे अरे म्हणणार
काहीतरी कुजबूज चालू आहे यांची. काल आजी आजी का आला काय झाला?
उद्याचो अहेर सगळ्यांनी आजच हैसर केल्लो दिसता.
ना. हे झालं कशाचं भरून घेऊ शेज मग भटजी रिकामी झाली त्यांचा का.
शेष शेष बाजूडी. हो, शेष भरून झालं काय आपलं काम झाला.
हा काकी अडे बघा, आमच्या नको, तुमच्या फोटो जवळ बघा.
इकडे बघा काकी. <laughs>
<laughs> इकडे बघा असं सांगतो.
अकडे बघा
फोटो जवळ, हा, फोटोच्या जवळ बघा.
फोटो. हा तुझ्याकडे बघत
इकडे बघतो.
काकी. इकडे आजीकडे बघा.
मामी हुशार आहे. मामी मामी हुशार आहे.
फोटो बंदच करता
<laughs> भंकस कसली भंकस ती
असं. आधी सगळ्याचेच ओळखी.
आजा. मग आजी माझी आजी तशीच आहे.
हे घे असं काय.
असं पाटसून काय
हो, अहेर झालं का पाच जोडी बघा शेष भरणारी जोडी. हा, शेष भरणारी, शेष भरायला. हा, नवरा बायको पाच जोडी बघा.
होय तर पाच सवासनी सांगा.
अहेर झाला का ताबडतोब आटपायचं.
पाच
आजी आजी ऐकणार नाही आता कोणचा.
पाच जोडी बघा, नाही तर एकान पाच जोडी लावा.
पाच जोडी होय, पाच. हा पाच जोडी.
इकडे बघा
आता तयारीच राहा, कारण झालेला आता.
अडे अडे बघा.
आजीकडे बघून आजीकडेच बघत.
बघ रे,
आजी हे बघ अडे बघता हे बघ.
हे सगळे फोटो काढून आले आजी इथे.
<laughs> धन्यवाद.
मला मग तुका आठवण येतली हा.
आठवण येतलीच माका.
बघ बरे कसे फोटो काढ.
हा खया बघला आजी ऐकणार नाही कोणा, अजिबात कोणाक ऐकणार नाही अख्ख्या लग्नात.
अख्ख्या लग्न ऐकणार ना
<laughs>
सारखं करा.
सारखो काढ सांग घे, सरळ काढूक सांग. अगे तू बोलत राव काय, गप राहुलच का मग कंटाळा आता.
हो बोलत राहा.
हा
नीट आहे ना.
हा बोल बोल काय ता
ए सारखं बस बघ बघ
काय बघता तो बघ, लगीन ठरला.
खड्याच्या कडे लगे ना. आता सांगताना होतं पण आता गप.
<laughs> लगीन ठरला आता सांग ते का.
<laughs> आता काय नाही, अरे बघणार नाही तो.
<laughs> होय
घे इजा इजा गो हडे बघ.
आकडे बघू
नाही काय अयर करता नाही.
अगे हडे बघू,
ओटी
अगे बघ करता करता हगडे बघू सांग.
घे ओटी भरताना हडे बघ इकडे बघ. आधी काय शेजारी ती हो ना ऐकणार.
बघ ऐकता काय बघ शेजारी
मोठ्यांना घे, मोठ्यांना घे.
आता
जोरात सांग जोरात. नाही आता आता होऊन देत.
बघ आता होऊन कार्यक्रम होते मग घेतो.
हा नाही ह्याची सवय हा. <laughs> रोजचा तो सांग ती का काय गे मारा काय बाबा.
बघ तर मारा इथे आता आता घे घे अडे बघ.
हा इकडे बघा इकडे बघा.
हा आता बघ
हा डोळे मिचकावता.
असे केले असे केले. हा हे आता भारी आता
मारा म्हणजे जोरात मारला तर लागतं ना.
<laughs>
हे पण आपली जवळची.
होय हिचं चांगलं काढू म्हणतो.
हो हो <laughs> असता ती बघ असता.
<laughs> हे आजी का घ्या फोटोत हे का आठवण एक राव होई
आठवण म्हणजे पुढे येतली.
पुढे नाही घे, लग्नात दिलेलं असता समजाव नको.
आज समजा हा लग्नात ती येतली, आजपासूनच येतली.
हा
हो
हो आजी
हो
आधी सगळ्याच्या लग्नात
बंद करू कॅमेरो?
नको.
नको. <laughs> नको म्हणता.
अरे हॅलो,
घे भाभी फोटो काढूचा
चला चला लवकर चला.
पटकन पटकन घे सांग की वाजले किती बघ. हा काय रे?
आता काढा. हा गाडी कंपनी गावकर
होय होय सांगा पटापट हळद लावचे अजून.
<laughs> हळद कडे
<laughs> मग लावची नाही.
आता वेळ मग
टाइमपास हा माका.
आमका काय नाही फोटो. मला पाठवू नको, मारूक सांगा घरपत नाही.
रात्रभर.
आपलेच असत आमका आता समज.
नाही तर का मग या आमराटा आमच्याकडे.
जवळ रात्रभर.
हो, येतो मग एका सांगा मग आंबेटाक घेऊन जा माका एक दिवस. हो, मग हरकत नाही. उद्या काय बघूकच नाही.
उद्या आहे का
वरा दे सर फोटो.
फोटो.
फोटो येतो मारते तो मग तुमका सांगत होते हा.
काय भारीतला घ्या पण.
ज्ञानेश्वरांची ज्ञानेश्वरी, तुकारामांची गाथा, पुंडलिकरावांचे नाव घेते, सद्गुरुचरणी माथा.
हा.
ओके. अजय अजय परत टाळी वाजव, दिसले नाही याच्यात. <laughs> या का मला अशी ए मला नवऱ्याची जिंदगी झळ आतापासूनच झाली हा. होय. एक मिनिट एक मिनिट एक मिनिट. कसा वाटता? मागाच पडला ना लगीन? <laughs> ए, ए. घ्या घ्या, खांद्यावर घ्या भाई, खांद्यावर घ्या, खांद्यावर घ्या, खांद्यावर. ए, ए, यो यो देडो बो, यो देडो बो. होय होय. ए जा, एका भिजवा, एका भिजवा. ए ए ए ए ए मारामारी हा का हळद जाती समजत नाही. ए, काय त्याका बालडी उचलत नाही आधी भाऊ. ए माझ्या लाईटी, ए बॅग बॅग कॅमेराची. ह्यो धंद्याक लागलो.
वरदंड मंडित करा या श्वेत पद्मासना या ब्रह्माचित शंकरा प्रभुतिवी देवै सदा वंदिता सामान पातु सरस्वती भगवती ईजे जजा शुभलग्न.
हे त्याची नवरी अक्षता. हे
कस्तूरी तिलकान्तलाटपटले वक्षस्थले कान्तुभं नासाग्रे नवौक्तिकं करतले वेणोकरे कङ्कणं सर्वाङ्गे हरिचन्दनं सुललितं कण्ठे च मुक्तावली गोपश्रीवरवेटितो विजयते कुर्याद्वयो मङ्गलं सुमुहूर्त सावधान आली लग्न घटी समीपनवदा.
भरपूर मार, भरपूर मार रे, भरपूर मार.